सध्या nagpur शहरातील बहुतांश रस्त्यांवर अनेक ठिकाणी खड्डेच खड्डे दिसत आहे. या खड्ड्यांमुळे नागरिकांना रस्त्यावरून वाहनं चालवताना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. तर दुसरीकडे nagpur महानगरपालिका खड्डे बुजवण्याचं काम सुरू असल्याचा दावा करत आहे. सध्या nagpur शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांवर खड्डेच खड्डे दिसून येत आहे. शहरात सुरू झालेल्या विकास कामांसोबतच खड्ड्यांचं प्रमाण वाढण्याची वेगवेगळी कारणं दिली जात आहे. मात्र हे खड्डे बुजवताना दिसत नाहीये. तरी देखील महानगरपालिका खड्डे बुजवण्याचं काम सुरू असल्याचा दावा करत आहे. महानगरपालिकेच्या हॉट मिक्स विभागानं एक हजार एकोणसत्तर चौरस मीटरचे खड्डे बुजवले असल्याची माहिती दिली आहे.
जी अतिवृष्टी झाली त्यानंतर मोठ्या प्रमाणात गड्डे पडलेले होते, तर ते आपण माननीय आयुक्तांच्या आदेशानुसार पाच टीम तयार केलेली आहे. प्रत्येक झोनमध्ये आठवड्यातून तीन दिवस आपण एक टीम पाठवतो आणि आजपर्यंत आपण एक हजार एकोणसत्तर गड्डे बुजवलेले आहे पूर्ण झोनचे मिळून. याच्यामध्ये काही गड्डे आपण जेट पॅचर आणि इन्स्टा पॅचरचा वापर करून पण बुजवलेले आहे, पण मुख्यत्वे करून हॉटमिक्स प्लॅन्टच्या टीमकडून मोठ्या प्रमाणात गड्डे बुजवले जातात.
nagpur शहरातील कोणत्याही समस्येला महानगरपालिकेला जबाबदार धरण्यात येत आहे. यासाठी स्वतः महानगरपालिका आयुक्त अडचणीत आले आहेत. खड्ड्यांचीही तीच परिस्थिती आहे. शहरातील ज्या रस्त्यांवर खड्डे आहे ते रस्ते दुसऱ्या शासकीय यंत्रणांच्या अखत्यारीत येतात, तरी देखील महानगरपालिकेला नाराजीला सामोरं जावं लागत आहे. महानगरपालिकेनुसार वेळोवेळी नागरिकांना या खड्ड्यांबाबत आणि खड्डे पडण्याची कारणं सांगितली जातात, मात्र कोणीही लक्ष देत नाही. नुकतंच wardha रोडवरील मेट्रोच्या डबल डेकर पुलावरील खड्ड्यांनी नागरिकांचं लक्ष वेधलं होतं. तेही खड्डे महानगरपालिकेनं बुजवले. शहरातील ज्या ठिकाणी मेट्रो जात आहे त्या खांबांवरून सतत पडणाऱ्या पाण्यानं खड्डे पडत आहे, मात्र याकडे महानगरपालिका लक्ष देत नाही असाही आरोप होत आहे.
मेट्रोचा जो वरून ट्रॅक जातो आहे त्याच्यातून पाणी खाली असं टपकतं आणि ते ग्रॅव्हिटी गेन करून, जसं की wardha रोडवर फ्लायओव्हरवर असे दहा गड्डे आम्हाला ऑब्झर्व झाले आहे आणि सी ए रोडवर आणि कामठी रोडवर मोठ्या प्रमाणात जवळपास म्हणजे तीस ते चाळीस असे क्रोनिक स्पॉट तयार झालेले आहे. की होतं काय की थेंब थोडा राहतो पण तो कंटिन्यू पडत असल्यामुळं त्याला ग्रॅव्हिटी गेन होतं आणि तो खाली पॉटहोल तयार करतो. तर त्या कंप्लेंटसुद्धा आम्ही अटेंड करतो आहे.
केवळ मेट्रोच नाही तर महानगरपालिका अनेक कारणांमुळे पडणाऱ्या खड्ड्यांमुळे त्रस्त असल्याचं सांगत आहे. मात्र खड्डे बुजवण्याचं काम महानगरपालिकेकडूनच सुरू असल्याचंही वास्तव आहे.